बघितले, हे जे 30 वस्तू संचाचा बॉक्स आहे, या बॉक्सच्या अंदर जे भांडे होते, तर बघा किती सारे भांडे निघालेले आहे. आता मी तुम्हाला एक एक करून पूर्ण सांगणार आहे कोणता भांडा कसा आहे. तर बघा, सगळ्यात पहिले आपण सुरुवात करूया. हा आहे पाणी प्यायचा जग आणि याची क्वालिटी छान आहे. हे ग्लास निघालेले आहे इथं आणि त्याच्यानंतर हे मसाल्याचे आहे, 1 2 3 4 5 6 7 आहे आणि एक छोटासा चम्मच आहे आणि हे त्याच्यावरून झाकायसाठी हे आहे. तर इथं वाट्या बघू शकता, वाट्या किती छान आहे, किती निघालेल्या बघा वाट्या, 1 2 3 4 5 6 7 8 वाट्या आहेत. हां, आणि हे गंज आहेत बघा, हे गंजाची पण क्वालिटी छान आहे. गंज किती निघालेले, 1 2 3 आणि गंजांच्या वरती हे झाकणी आहे त्याच्यावरती झाकायसाठी. त्याच्यानंतर आपण बघूया हे टाटं, टाटं बघा, टाटाची पण क्वालिटी छान आहे आणि टाटं मिळाले आहे 1 2 3 4. आणि त्याच्यानंतर हे डबे मिळालेले आहे, कोणते कोणते डबे, 1 2 आणि हा इकडे एक डबा आहे, हा एक मिळालेला आहे. आणि त्याच्यानंतर हे कडे आहे, कडे बघा, कडेची पण क्वालिटी छान आहे आणि कडेवरती झाकायसाठी एक झाकणी निघालेली वर. त्याच्यानंतर हे वाळणी आहे आणि हे चम्मच आहे आणि हा वरणाचा चम्मच आहे. आणि त्याच्यानंतर हा आहे कोयपरा, जो तुम्ही कणिक वगैरे भिजवून पोळ्या वगैरे बनवण्यासाठी कामात येतो. आणि हा आहे कुकर, कुकरची क्वालिटी छान आहे. आणि हा आहे मोठावाला ड्राम, ड्राम पण खूप छान आहे. तर बघा, आतापर्यंत इतके सारे साहित्य निघालेले आहे. आणि मित्रांनो आणि मैत्रिणींनो, काकू आणि काकाजी, आजी आणि आजोबा, कसे आहात तुम्ही सर्वजण, मजेत ना? तर आतापर्यंत माझा व्हिडिओ कसा वाटला, माझ्या व्हिडिओला तुम्ही एक कमेंट करा आणि एक लाईक करा आणि जे कोणी माझ्या चॅनलला नवीन आहे तर पटकन माझ्या चॅनलला जाऊन सबस्क्राईबर करून द्या. भेटूया आपण एका पुढच्या नवीन व्हिडिओला. Okay, bye bye.